हाय, हॅलो, नमस्कार. आज घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक मस्त recipe जिचं नाव आहे केळफुलाची भाजी. बहुतेक सगळ्यांना माहिती असेल, पण आज मी माझ्या पद्धतीने कशी बनवते ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिले हे आहे केळफूल आणि हे आपण पहिल्यांदा साफ करून घेणार आहोत. तर ह्याच्यावरची जी ही ब्राऊन कलरची अशी चॉकलेटीसारखी पानं जी दिसत आहेत ती आपण सेपरेट करून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये मुळात ज्या कळ्या असतात त्यासुद्धा वेगवेगळ्या अशा काढून घेणार आहोत. तर तिथपर्यंत ह्या कळ्या काढायच्या आहेत जिथपर्यंत ही पानं व्यवस्थित अशी निघतात, सहज निघू शकतात तिथपर्यंत. आणि आतमधला जेव्हा पिवळा भाग सुरू होतो, पिवळसर भाग जेव्हा सुरू होतो तिथपर्यंत कळ्या काढायच्या आणि मग बंद करायचं आहे. तर आत्ता हे मी पानं काढताना तुम्ही बघू शकता, आता हे जे पान आहे ते अखंड असं निघत नाही आहे, ते तुटून निघतं आहे, म्हणजे ओढताना ते मधून तुटतं आहे. ह्याचा अर्थ आतमधला कोवळा जो भाग आहे तो सुरू झालेला आहे. मग आता आपण कळ्या काढायच्या नाही आहेत आणि इथपर्यंत ते काढून केळफूल जे आहे ते आपण तसंच कट करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिले आता आपण ह्याच्या कळ्या ज्या आहेत त्या सेपरेट करून घेतलेल्या आहेत, त्या आपण नीट व्यवस्थित अशा साफ करून घेणार आहोत. ह्या साफ करूनच घ्याव्या लागतात. ह्याच्यामध्ये एक देठ असतो, दांडा असतो उभा मोठा असा कळीमध्ये, तो काढून टाकायचा आणि खाली असा पातळ पापुद्रा असतो तो सुद्धा काढून टाकायचा असतो. तर हा जो देठ आहे, दांडा आहे उभा, तो काढून टाकायचा, कारण खूप असा चिवट असतो, तो कापला जात नाही किंवा तुटलासुद्धा जात नाही, त्याच्यामुळे मग तो काढून टाकावा लागतो. तर आता मी तुम्हाला एक दाखवते, हा कितीही त्याला नख जरी लावलं तरी तो तुटणार नाही, म्हणजे साव जसा असतो, सावाचा धागा जसा असतो त्या पद्धतीचा तो असतो, त्याच्यामुळे तो काढूनच टाकावा लागतो. आणि मध्यभागी असा उंच असतो सगळ्या देठांपेक्षा, त्याच्यामुळे मग तो ओढला का खालचा जो पातळ पापुद्रा आहे तो आपोआपच बाहेर निघतो, तो खेचून काढायचा आणि सेपरेट करायचा. तर इथे ह्या कळ्या सगळ्या मी साफ करून घेते, एक एक कळी साफ करून घ्यायची. सगळ्या कळ्या आपल्या साफ झालेल्या आहेत आणि हे सगळं आहे ते सेपरेट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे दांडे आणि तो पापुद्रा जो आहे तो वेगळा करून घेतलेला आहे. साईडला जी सेपरेट पानं काढलेली आहे ती फेकून द्यायची, त्याचा काही करायचं नाही. आणि हा जो केळफुलाचा मधला गर राहिलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे. तर सगळ्यात पहिले आपण जो केळफुलाचा जो हा देठ राहिला आहे तो कट करून घेणार आहोत. त्याला अशा सगळ्या बाजूनी चिरा द्यायच्या आहेत आणि अगदी असा बारीक सारखा तो बारीक चिरून घ्यायचा आहे. ह्याची भाजी खूपच टेस्टी लागते आणि ह्याच्यामध्ये कडधान्य टाकलं जातं. कडधान्य टाकून आमच्या इथे ही भाजी केली जाते. मालवणी खोबरं कांद्याचं जे वाटण आहे ते टाकूनसुद्धा ही भाजी बनवतात, पण मी काय आज तशी भाजी बनवणार नाही आहे. मी नेहमी जशी बनवते तशीच मी तुमच्याबरोबर ती आज कशी बनवली ते मी शेअर करते. ती पद्धत तुम्हाला आवडली तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. खूप छान होते ह्या पद्धतीने भाजी आणि दिसायला पण खूपच छान दिसते. तर केळफूल जे आहे ते कट करून घेतलं आणि कट करताना तुम्ही बघू शकता याला कितीतरी डिंक असतो, त्याच्यामुळे जे आपण कापत जातो की नाही तर ते काळं काळं पडत जातं. ह्याला कट केल्यानंतर लगेचच आपण त्याला पाण्यात टाकून घ्यायचं आहे.
पाण्यात टाकून घेऊ आपण. तुम्ही बघू शकता हे जे चॉपिंग बोर्ड आहे ते सुद्धा किती काळपट झालेलं आहे, ते डिंकामुळेच झालेलं आहे. याला डिंक भरपूर असतो, त्याच्यामुळे हे आदल्या दिवशी रात्री कापायचं. जर आपल्याला उद्या याची भाजी बनवायची असेल तर आपण ते आदल्या दिवशी रात्री कापून पाण्यात टाकून ठेवावं लागतं, म्हणजे त्याचा जो डिंक असतो तो पाण्याबरोबर निघून जातो. आणि तशाच त्याच पद्धतीने आपण तशाच त्या कळ्या ज्या सेपरेट केल्या होत्या त्यासुद्धा एकदम बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. भाजी बारीक चिरली का दिसायला खूप छान दिसते, त्याच्यामुळे ही मी बारीक अशी चिरून घेते. चिरून झाली का हे सुद्धा कळ्या आपण कापल्या आहेत त्या आपण सगळ्या पाण्यात टाकून घ्यायच्या आहेत. खूप अशी बारीक चिरली आहे बघा मी भाजी, शिजल्यानंतर खूप छान दिसते. पाण्यात टाकून घ्यायची आणि हे पाण्यात रात्रभर असंच आपल्याला भिजत ठेवायचं आहे. रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचं आणि ह्याच्याबरोबर जे आपण कोणतंही कडधान्य घालू शकतो आपण, काळे वाटाणे किंवा चणे. मी शक्यतो चणे घालते, मग त्याच्यासाठी मी चणे हे आता भिजत घालते, म्हणजे जेणेकरून सकाळी आपण चांगले ते पाण्यामध्ये फुगतील भाजीमध्ये टाकायला, म्हणून आदल्या दिवशी रात्रीच मी ते भिजत घालते. सकाळ झाल्यानंतर मग चणे असे छान फुगलेले आहेत आणि आज आपण भाजी ती करणार आहोत. तर पहिल्यांदा जी भाजी आपण कट करून पाण्यात भिजत ठेवली होती ती चांगली अशी चोळून घ्यायची आणि व्यवस्थित गाळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती पाण्यामध्ये डिंक मिसळला आणि त्याचं पाणी किती गढूळ असं खराब दिसतंय ते. तर हा जो सगळा आहे तो डिंक आहे, त्याच्यातून दाबून असं त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि जी आपली भाजी आहे ती बाजूला काढून घ्यायची. असं मी 2-3 वेळा केलेलं आहे आणि आत्ताचं जे पाणी येईल ते तुम्ही बघाल किती स्वच्छ असेल. तर हे बघा, हे पाणी जे आहे ते चांगलं आलेलं आहे. आता पुन्हा एकदा ती गाळून घ्यायची भाजी आणि भाजी कशी बनवायची ती प्रोसेसिंग मी तुम्हाला दाखवते. छान आपण भाजी गाळून घेतलेली आहे. ते एका पातेल्यात तेल गरम करून घेतलेलं आहे अगदी थोडंसंच, त्याच्यामध्ये लसूण बारीक कट करून फोडणीला घातलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक मोठा कांदा घातलेला आहे आणि तो सुद्धा छान परतून घेतलेला आहे, घेणार आहे. ह्याच्यामध्ये मी भाजीमध्ये कुठच्याही प्रकारचं वाटण टाकलेलं नाही आहे. ही अतिशय सुकी अशी भाजी मी बनवते आहे, सगळ्यांनाच आवडेल अशी याची टेस्ट असते, खूपच छान लागते ही भाजी. तर कांदा आपला परतवून झालेला आहे. पाव चमचा हळद त्याच्यामध्ये टाकलेली आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मालवणी गरम मसाला जो साठवणीचा असतो तो टाकून छान परतवून घेणार आहे. मसाला परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जी भाजी चिरून घेतली होती गाळून ती टाकायची आहे आणि तीसुद्धा छान मसाल्याबरोबर परतवून घ्यायची.
प्रत्येक भाजीची किंवा प्रत्येक recipe ची जी फोडणी असते तीच सगळ्यात महत्त्वाची असते, कारण तिथे जर काही गडबड झाली तर मग पदार्थ खराब होतो. म्हणून शक्यतो फोडणी ही एकदम लो फ्लेमवरतीच द्यायची, म्हणजे खराब पण होत नाही, जळत नाही, काहीच नाही. ह्याच्यामध्ये अगदी पाव पेलाभर होईल एवढं पाणी मी टाकलेलं आहे आणि भाजी एकसारखी करून घेतलेली आहे. आणि आता याच्यावरती आपण झाकण ठेवायचं, थोडंसं मीठ टाकायचं जेणेकरून भाजीला ते लागेल आणि वरती झाकण ठेवून त्याला वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे भाजी थोडीशी शिजवून घ्यायची आहे. इकडे कुकरमध्ये मी चणे उकडून घेतले होते, एका ठिकाणी उकडायला लावले होते, तर ते चणे आपले छान उकडलेले आहेत. बोटाने चेपतील एवढे उकडून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे भाजीमध्ये वेगळे आणि सेपरेट शिजवायला नको, ते इन्स्टंट फक्त गाळायचे आणि भाजीमध्ये आपण टाकू शकतो. तर इथे आपली भाजी शिजलेली आहे आणि त्यात आपण जे चणे आपण बॉईल करून घेतलेले आहेत, चण्यांमध्ये सुद्धा मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ते मिठाची गरज पुन्हा लागणार नाही. चणे टाकलेले आहेत आणि छान परतवून घेतलेली आहे भाजी. त्याच्यामध्ये जे खोबरं आपलं असतं ते नुसतं ग्रेट करून घेतलेलं आहे, वाटण वगैरे काहीच नाही, ते नुसतं ग्रेट करून घेतलं आणि पुन्हा एकदा परतवून घेतली. भाजी सुकी एकदम छान झालेली आहे आणि ही भाजी आता रेडी आहे. फक्त ह्याला आणखी एक वाफ द्यायची आहे आणि भाजी आपली तयार झालेली आहे. ही प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. माझ्या पद्धतीने आज मी तुम्हाला ही भाजी कशी बनवते मी ती दाखवलेली आहे. भाजी कशी वाटली ती नक्की मला सांगा आणि ह्या पद्धतीने तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. खूप पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओबरोबर.